नमस्कार मंडळी, मी Aniruddha Sawant. माझं YouTube channel ANI's Recipe यावरती आज आपण बांगडा तवा फ्राय ही रेसिपी दाखवणार आहोत. चला तर बघूया आता आपण.
हे आता आपण एक वाटा बांगडे आणलेले आहेत. एका वाट्यामध्ये 10 बांगडे आलेत, कारण साईज थोडी लहान आहे ना त्यामुळं. तर आता हे आपण साफ करून घेऊया. कोकमचा पाणी, आलं लसूण पेस्ट, हळद, तांदळाचं पीठ, मिरची पावडर आणि कोकमऐवजी तुम्ही लिंबू जरी घातला तरी चालतो. ते आपलं मांजर ओरडायला लागले, त्याला बांगड्याचा वास आलाय त्यामुळे ते ओरडायला लागले. मीठ चवीनुसार घाला. हे मांजर आमचं घरचं. आता हे मिक्स करून घेऊया आपण. आणि त्यामुळे थोडं आपण पाणी घालणार आहोत, कारण ते बांगड्याला बरोबर मॅरिनेशन लागलं पाहिजे, कोटिंग चांगलं येतं, त्यामुळे थोडं पाणी घालायचं. आणि आता त्यामध्ये आपण बांगडे साफ केलेले बांगडे मॅरिनेशन करून घेऊया. हाताने मस्तपैकी सगळे मसाले बांगड्यांना लावून घ्यायचे आणि कमीत कमी 15 ते 20 मिनटं बांगडा असा मॅरिनेशन करून मुरायसाठी ठेवायचा. आता आपण त्याला कोटिंग करायला रवा आणि थोडं तांदळाचं पीठ, चवीनुसार मीठ आणि मिरची पावडर 1 चमचा हे घेणार आहोत आणि ते चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता बांगडा फ्रायसाठी आपण तवा ठेवला आहे, तव्याला तेल लावून घ्यायचं आणि बांगडे बघा, बांगड्याला ते रवा आणि तांदळाचं पिठाचं असं कोटिंग करायचं. तव्यावरती आपण तेल थोडं 1 चमचा, 1-2 चमचे तेल सोडलं आहे आणि त्यामध्ये आता आपण बांगडा फ्राय करण्यासाठी ठेवत आहोत. असं एक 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 करून त्याला कोटिंग करून बांगडा तव्यावर असं फ्राय करायला टाकायचं. आणि ते सगळे बांगडे तव्यावर असे टाकून झाले की त्या 2 मिनिटानंतर असे एक एक करून पलटी करून घ्यायचा. पलटी करून झाला का त्याच्यावर थोडं परत तेल थोडं सोडायचं आणि बांगडे असे सरकवून सरकवून सगळे पलटी करून घ्यायचे. आणि आता बघा आपले बांगडे छोटे आहेत ते झालेले आहेत, ते एक एक करून असा बांगडा काढून घ्यायचा. आता हे मोठे बांगडे आहेत त्यामुळे जरा त्याला वेळ लागतो, त्यामुळे मोठे आता बांगडे आपण चांगले मस्तपैकी फ्राय करून घेऊया. फ्राय म्हणजे डीप फ्राय नाही आहे, शॅलो फ्राय, तव्यावरती केलेली आहेत ना, शॅलो फ्राय केलेली आहेत. तर एक एक आता बांगडा आपण काढून घेऊया आणि आता सर्व करूया. हे बघा आता आपला तव्यावरील बांगडा रवा फ्राय तयार झालेला आहे.
चला तर मंडळी, आपला बांगडा तवा फ्राय तयार झालेला आहे. मस्त कुरकुरीत असा बांगडा तयार झालेला आहे. तुम्ही एकदा बघा आणि घरी नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा कशी टेस्ट झाली ती. आणि अजूनपर्यंत जर माझ्या चॅनलला तुम्ही जर लाईक सबस्क्राईब केले नसेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन बटन नक्की प्रेस करा.